नमस्कार, Satyashodh News मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथे दिनांक चोवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते मराठा समाज भवन लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी बोलताना पालकमंत्री पाटील यांनी वर्षाला दहा हजार सरकारी नोकऱ्या उपलब्ध होत असताना आम्ही त्या एक लाखावर नेऊन ठेवल्याने बेरोजगार तरुणांच्या हाताला काम दिल्याचे सांगितले. यावेळी आमदार सुरेशभाऊ खाडे, सुधीरदादा गाडगीळ, संजय काका पाटील, किशोर जामदार, दीपकबाबा शिंदे आदी उपस्थित होते.
किती जणांना नोकऱ्या मिळणार हो? महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत दरवर्षी दहा हजार सरकारी नोकऱ्या निर्माण व्हायच्या. त्या गेल्या वर्षी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी पंच्याहत्तर हजार केल्या. त्याला लॉजिक लावलं की देशाच्या स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, यावर्षी पंच्याहत्तर हजार नोकऱ्या आम्ही निर्माण केल्या. प्रत्यक्षात एक लाख आठ हजार झाल्या, कारण प्रत्येक डिपार्टमेंटने आपली भरती काढली. चला, एक लाख आठ हजार दरवर्षी म्हटलं तर किती मिळणार? तर दरवर्षी